आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. सरकारनं मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली उपस्थिती दर्शवली, तरीही नाराजी कायम आहे. कुणबी आरक्षणाचा जी आर रद्द करण्याविषयी भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्याचं सांगितल्यानंतर दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी भुजबळांना चांगलंच फटकारलंय. आठ पानांचे किंवा आठशे पानांचं पत्र देऊ द्या, मुख्यमंत्री त्याला कोलू लावणार, जो सरकारचा बाप नाही, असं म्हणत जरांगे भुजबळांवर संतापल्याचं पाहायला मिळाले. सरकारनं हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशाराही जरांगे यांनी सरकारला दिलाय. सरकारनं जर हेराफेरी केली तर रस्त्यावर फिरू देणार नाही. ज्या अर्थी हे कोर्टात जायला तयार झाले, जी आर बाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायला लागलेत, याचा अर्थ हा जी आर मराठ्यांसाठी खूप महत्त्वाचा आणि चांगला आहे. कुणबी आरक्षणाच्या जी आर वरून मंत्री छगन भुजबळ यांनी आमच्यांना पत्र लिहित आपली नाराजी स्पष्ट दाखवली. त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी त्या पत्रावरून भुजबळांना फटकारलं. त्यांना आठ पानाचं किंवा आठशे पानांचं पत्र देऊ द्या, मुख्यमंत्री त्याला कोलू लावणार, तो सरकारचा बाप नाही. सरकारनं हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्यानं फिरू देणार नाही. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं हा जी आर काढला, त्यांना अक्कल नाही आणि तुला अक्कल आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे, अजितदादा यांना अक्कल नाही, तुला एकट्यालाच अक्कल आहे का? फडणवीस यांनी त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे, हा सरकारचा मालक झालाय का? प्रमाणपत्र वाटायला लगेच सुरुवात करायची, नाहीतर पुन्हा म्हणू नका विदारक परिस्थिती झाली म्हणून, असा इशाराही जरांगेंनी दिलाय. मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी झाल्यानंतर ओबीसी नेते आक्रमक झाले असून मंत्री छगन भुजबळ आपल्याच सरकारवर नाराज आहेत. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी आपली उपस्थिती दाखवली खरी, पण नाराजी कायम आहे. सरकारकडून मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यातील नोंदी शोधण्याबाबत सांगितलं जात आहे. मराठा आरक्षणासाठी जो जी आर काढण्यात आलाय तो दबावाखाली काढण्यात आलाय. सरकारनं ओबीसी समाजाची जी समिती निर्माण केली त्याबाबत देखील कोणतीही चर्चा नाही. जी आर काढण्यापूर्वी हरकती सूचना घेणं अपेक्षित होतं, मात्र ते देखील झालेलं नाही, असा अनेक मुद्दे मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रात नमूद केल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलंय. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारनं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. त्यानुसार मराठा समाजातील युवकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात कार्यवाही करण्यासही सुरुवात झाली आहे.